काल सरकोली येथील भैरवनाथ मंदिर या ठिकाणी पंढरपूर मोहोळ मतदारसंघाच्या विधानसभेच्या चर्चेसाठी विठ्ठल परिवाराची बैठक संपन्न झाली. या बैठकीला मोठे कार्यकर्ते आणि नेतेही उपस्थित होते. या विचारविनिमय बैठकीमध्ये जो येणारा उमेदवार विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्याला पन्नास टक्के आमदारचा विकास निधी देईल त्या उमेदवाराला आपण पाठिंबा देण्याची भूमिका या विचारविनिमय बैठकीमध्ये देण्यात आली. आपण त्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो, मात्र विकास निधी देत असताना मात्र कार्यकर्त्यांना डावललं गेलं जात असल्याची भावना यावेळीस कार्यकर्त्यांनी म्हणून दाखवली. त्यामुळं येणाऱ्या आमदार लोक येणाऱ्या उमेदवारानं आपल्याला पन्नास टक्के निधी द्यावा, त्यालाच आपण निवडून देऊ अशी भूमिका विठ्ठल परिवाराच्या नेत्यांनी घेतली.
आज ही विठ्ठल परिवाराची पंढरपूर मोहोळ मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आज मिळतोय. कारण या बैठक घेण्याच्या पाठीमागं उद्देश आमच्या सगळ्यांचा एवढाच होता की कार्यकर्ते गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला विचारत होता आपला निर्णय काय, आपला निर्णय काय. तर आम्ही सर्व मग भगीरथ असतील, युवराजदादा आणि गणेशदादा, आम्ही दोघं चौघजण बसलो आणि मग आम्ही निर्णय असा घेतला की आपण कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेऊया आणि म्हणून ही कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्याचं मत एवढंच आहे की आपण ज्या माणसाला निवडून ताकद ज्या पाठीमागं उभा राहतोय, आता गेली भारत नानांना मागच्या पाच दहा वर्षापूर्वी यशवंत मानेंना मदत केली, चांगल्या भरघोस मतांनी निवडून दिलं, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. त्या भागातला विकास भागातला झाला असेल, चांगल्या पद्धतीने रस्ते झाले त्याबद्दलही दुमत नाही. पण प्रॉब्लेम असा होतोय की ठराविक लोकांना जवळ धरलं जातं यशवंत मानेसारख्या आमदार किंवा कुठल्याही आमदारांना. आणि मग आपलं दुर्दैव असं झालं आहे की पंढरपूर तालुका दक्षिण काशी म्हणल्यासारखा आहे आणि मी मगाशी म्हणलं पंढरपूर तालुक्यातला मात्र स्थानिकचा आमदार तिथं कुठेच बघायला दिसत नाही. आणि मग पंढरपूर तालुक्यातल्या पंधरा सोळा गावातल्या लोकांनी लोकांना मात्र इथं निधी देताना सावत्राची भूमिका घेतली जाते, सवतीची भूमिका घेतली जाते आणि त्या पद्धतीने निधी त्या गावात त्या त्या कार्यकर्त्याला मान दिला जात नाही. कुठल्या कार्यकर्त्याला मान दिला जातोय? जो मतदाना दिवशी जो मतदाना दिवशी बाहेर गावी असतो, पाहुण्या रावळ्याच्या गावाला जातो, त्याला मात्र आमदाराच्या कानाला लागलं की त्याला निधी मिळतो. आणि जो खरं परिवाराची जो कार्यकर्ता तिथला आहे त्यांना आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन एवढी मतं आपण त्या आमदाराला दिली तर आमदार मात्र त्यावेळेस त्याच्यानंतर त्याचा पुढचा विचार कधी केलेला दिसत नाही. कारण यशवंत माने जरी महायुतीचे उमेदवार आमदार असतील तर त्यांनी निधी देताना आम्हाला कधीही पंढरपूर तालुक्यातल्या नेते मंडळीला कधीही त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. आमचं मत एवढंच आहे की आता उदाहरणार्थ आम्ही सरकोलीत आहे, सरकोलीला शंभर रुपये देत असताना पन्नास रुपये हे विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्याला दिलं पाहिजे आणि पन्नास रुपये सरकोली तुम्हाला कोणाला द्यायचं आहे त्याबद्दल आमचा दुमत नाही, पण आमचे पन्नास रुपये जे आहे ते आमच्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे, जेणेकरून त्या गावातल्या त्या कार्यकर्त्यानं ग्रामपंचायत लढवलेली असते, त्या भागातल्या रस्त्यासाठी कार्यकर्ता झटत असतोय, त्या भागातला लाईटचा प्रश्न असतोय, पाण्याचा प्रश्न असतोय. आणि ही खरं आपल्याला आता हीच कार्यकर्त्याची अशी मागणी होती की तुम्ही आम्हाला मतदानाला मतदान द्यायला सांगताय, पण तिथला आमदार निवडून आल्यानंतर मात्र परत आम्हाला विश्वासात घेत नाही, अशी कार्यकर्त्याची मागणी होती. म्हणून आम्ही आज असा निर्णय घेतलाय, ज्याला उद्या आमदाराला निवडून यायचं आहे किंवा ज्याला उमेदवार म्हणून यायचं आहे तिने आपल्यासमोर यायचं, आमच्यासमोर या सगळ्या गोष्टी बांधून आम्ही बांधून घेणार, सगळ्या गोष्टी जनतेसमोर जाहीर करायचं आणि मग विठ्ठल परिवार त्यांच्या पाठीमागे ठामपणानं उभा.